दाखव बाबाला. हा बरं, हा धर.
घे, तो आधी विचार करत होता काय.
पकडलं ना आता.
त्याला आता आले झोप कधी रात्री.
हम्म. धर.
काय आजू हे?
हा पकडला. हा.
हम्म. खा.
नमस्कार मंडळी, सकाळी आल्याच्या नंतर आराम केला. त्याच्यानंतर आता गणपती बाप्पाच्या आरसची सुरुवात करायची आहे.
हा उठतो.
तर हा बघू शकता, आम्ही ना इको फ्रेंडली मकर आणलेला आहे. तर हा पुट्ट्याचा आहे, रियुजेबल आहे. पर्यावरणाला सुद्धा काही हानी होणार नाही आणि थोडा वेळ जातो ते सगळं रेडी करण्यासाठी, पण इको फ्रेंडली असल्यामुळे छानसुद्धा वाटतो. तर इथे बघू शकता सगळं डिटेल दिलेलं आहे कसा तो तयार करायचा आहे. तर जवळजवळ दोन ते तीन तास सांगितलेले आहेत, पण आपण रेग्युलर जर ते करायला गेलो तर चार पाच तास जातातच. त्याच्यानंतर इथे सगळी आता उद्या गणपती बाप्पाची स्थापना करणार, तर त्यांची तयारी चालू आहे. त्याचबरोबर आई एका साईडला वड्या वगैरे, आळूच्या वड्या वगैरे ते सगळ्यांची तयारी चालू आहे.
हम्म. ते पूर्ण फोल्ड.
मी कुठे एकटाच आहे. जाऊ.
हा.
आम्हाला वाटलं देवांग इथं मखराच्या कामाला हातभार लावायला येईल, पण तो गेलाय. कसली वड्याची ना, आलू आळूची वड्याची भाई वडी. देवा
हम्म.
<laughs>
मग त्यांना आज आणणार ना, काल थोडी द्यायची होती.
पिशवी भरून त्यांना कुठे
आमची आहे.
आमची आहेत का बघायला पाहिजे. म्हणजे खालून दिसतात. शिवरीवर गेली होती तेव्हा म्हणलं बघायला. अगं ते
देवेंद्रच्या डोक्याला जी ही पट्टी दिसते ना, तर संडेला रात्री देवेंद्र इथे मंडळाचे गणपती असतात ना मुंबईला, तर ते आणण्यासाठी गेला होता आणि मिरवणूक असते गणपतीची, तर त्याच्यामध्ये नाचत असताना बॅक साईडने दोन मुलांनी त्याला उचलून घेतलं खांद्यावरती आणि पाठीमागे कोणी नसल्यामुळे ना तोल गेला आणि तो पडला डोक्यावरती.
हा.
थोड्या वेळासाठी तो पाच मिनटासाठी बेशुद्ध होता आणि मला हे याच्यातली काहीच गोष्ट माहिती नव्हती.
हम्म.
आणि ऑब्वियस आहे की पडल्याच्या नंतर त्याच्या डोक्याला लागलं आणि ब्लिडिंग झाल्यामुळे तो बेशुद्ध झाला होता आणि मग त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले तिकडचेच त्याचे जे फ्रेंड्स होते ते, आणि त्याला सहा टाके पडले. आणि रात्री जेव्हा तो साडेबाराच्या दरम्यान आला ना, तेव्हा मला समजलं या सगळ्या गोष्टी. तर त्याची ही पट्टी आहे.
हे वांग चप्पल नाही ना पायात.
तर पप्पा बॅटरी घेऊन गेलेत ना, तर बाहेर जे हे पुण्याला दादा आणि वहिनी राहतात ना, आणि सृष्टी म्हणजे आमच्या अंगणातून जे बाजूला घर दिसतं ना, तर ते लोक पुण्याला असतात. तर दादा आणि वहिनी आलेले आहेत, तर त्यांना बॅटरी घेऊन गेलेले आहेत आणायला.
नको देवा पडशील, हळू जा जरा. दीदी दीदी नवीन नवीन पाहुणे वहिनी. हाय हाय दीदी, नाक नाक टू आयब्रो केलं म्हणून अशी दिसते दीदी. म्हटलं काय नवीन वाटतं दीदीच्या चेहऱ्यात.
बघतच बसलाय.
तो आता तुम्ही नवीन आहेत ना?
हा बाई.
फर्स्ट टाइम बघतोय आम्ही त्याला.
आई.
आजी बरं आहे का?
पावसात ना आली.
<laughs>
काय पाऊस लागतोय.
मग तरी कमी आहे. हा
हा तोच बघतोय, बघतच बसलाय तो माझ्याकडे.
अजून कोण आहे यार तुम्ही?
अरे काय स्वेटर पाण्यात टाकलं.
नमस्कार नमस्कार, या या.
I am come back.
हा आलाय काय?
काही आलाय भाषाला घेऊन आलो, चल म्हणलं.
या या.
उद्या आपण
दादावर खेळायचा.
हाय दादाला दम दे, दादा दम दे, उड्या मारतो.
दादाकडे खेळू तो दादा दादाकडे जाऊ चला.
दादा दम दे, उड्या मारतोय.
दादाकडे हो, त्याला त्याच्याबरोबर खेळायचं. कुठे गेला?
हा काय
हा का?
गाडी पुढं मागं पुढं मागं होती.
मोरया.
जय आम्ही बोलतो जय.
अरे जे
नवीन माणसं सुट्टी आहेत काय माहिती नाही. काय तर खेळला खेळला भेटल.
परवा जाऊ आता.
हा.
लगाओ किधर कैसा कैसा, अरे तुम लाया है कैसा?
किधर लाते कैसे लगा का गो गो बसव दादा.
व्हिडिओ शूटिंग करो.
ठीक आहे, अंकिता करते की.
कुठला का?
ह्या वायरचा कॉर्नर आहे ना तो ह्याच्यात हे कर.
इकडे करू.
हा
क्रॉस म्हणजे कसे असे सरकतील असे.
अरे बरोबर दिसतं ना आता.
त्याच्यातला स्पेस ना हे कर, प्रॉपर कर. कोणाच्या हाईटपेक्षा आहे बघ तिथे बांध. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हे बघ ह्या पॅसेजमध्ये बांध. एक म्हणजे ही एक छोटी आणि ही एक छोटी असं येईल, कळलं?
जाऊ दे जाऊ दे, काय नाही होत. फक्त टोक नको कुठं लागायला. नाही बाबू येत ना त्याला.
जा मग जा. बॅक साईड सृष्टी दिदीच्या बाजूला पकड जा.
इकडं इकडं.
सगळी तयारी चालू असताना इथे बघू शकता हे फुलपाखरू कसं घुबडाच्या आकाराचं म्हणजे घुबडाच्या प्रिंटचं आहे, सेम घुबडच वाटत होतं. आणि हे ना मग ते विंडोवर बसलं होतं आणि मी शूटिंग घेतलं आणि त्याला थोडं टच केलं. त्याच्यानंतर हे इथं आता वरती कौलावर जाऊन बसलं.
देवा.
आणि नाचाची गाणी चालू झाली की झाली की आरवला पटकन समजतं आणि तो त्याच्या अंगात येतो, तो सुद्धा तो नाचायला लागतो. म्हणजे एक खरा कोकणकर बोलतात ना तर त्याच्याकडे बघून असं वाटतं. कारण देवेंद्र आता गणपती चालू झाले की आमच्याकडे मग ती नाचाची गाणी अशी ऐकतच असतात.
डोकं मारेल आता.
कारण आणि आता इथे बघू शकता किती मस्ती चालू आहे त्याची.
लय जोरात मारतो. ड्रॉप दिसला. द्या तसं नको.
मोडूनी रथ सजविला आंब्या तुझा टाळा टाळा मोडूनी रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला, गणपती देवाचा रथ सजविला, गणपती देवाचा रथ सजविला.
नाचत होता तो.
काय तिथं पण नाही खोदायचं
हा, मारतोय मला.
काय ते सांग आधी.
हम्म, सकाळी जायचं.
ते घ्यायचंय ना पण नको दिसू दे. हा फक्त बघतोय इकडे तिकडे काय आहे ते.
ए.
चला बारा वाजले, सकाळी उठायला.
तर असा हा छोटासा आमचा गणपतीची तयारी करण्याचा छोटासा व्लॉग होता. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. भेटूया मग उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.